ज्याप्रमाणे पक्षी आनंदाने गगनात विहार करतात व स्वच्छंदी जीवन जगतात, त्या पक्ष्यांप्रमाणे प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांनी ज्ञानाच्या कक्षा रुंदावत बौद्धिक विकास साधून स्वतःची प्रगती करत जीवनात यश मिळवले पाहिजे, असे श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानी पेठ येथील एस व्ही सी एस प्रशालेत शाळा प्रवेशोत्सव व पाठ्यपुस्तक वितरण कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्रशालेचे मुख्याध्यापक श्री राम ढाले सर बोलत होते. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस प्रारंभ होत आहे. या प्रसंगी प्रशालेत विद्यार्थी स्वागताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम प्रशालेचे माननीय मुख्याध्यापक श्री राम ढाले सरांच्या हस्ते पूज्य महास्वामीजींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री रामेश्वर झाडे सर, श्री वीरतपस्वी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री धर्मा कोरे सर, कन्नड प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री चन्नबसप्पा खेडगी सर तसेच पालक व शिक्षक उपस्थित होते. या प्रसंगी कन्नड प्राथमिक शाळेचे नूतन मुख्याध्यापक श्री चन्नबसप्पा खेडगी सरांच्या प्रशालेच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. श्री खेडगी सरांच्या हस्ते फीत कापून प्रवेशोत्सवात प्रारंभ झाला. यासमयी विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत केले. शाळेच्या पहिल्याच दिवशी संपन्न झालेल्या स्वागताने प्रशालेतील विद्यार्थी भारावून गेले. या समयी पालकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.